बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा शहरात जगातील सर्वात उंच हनुमानजींची मूर्ती आहे. सोळा एप्रिल दोन हजार बावीस रोजी या ठिकाणी मोठ्या जल्लोषात हनुमान जयंती साजरी करण्यात आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा शहरात सन दोन हजार साली या एकशे पाच उंच हनुमान मूर्तीची स्थापना करण्यात आली होती. दोन हजार तीन मध्ये Limca book of world record यामध्ये या उंच हनुमानजींच्या मूर्तीची नोंद करण्यात आली आहे. गेल्या बावीस वर्षापासून या ठिकाणी हनुमान जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम राबविले जातात. हनुमान जयंतीला या उंच मूर्तीवर तब्बल तीनशे पन्नास क्विंटल वजनाचा फुलांचा हार चढविण्यात येत असतो. याही वर्षी तो चढविण्यात आला आहे. गेल्या अडीच वर्षात कोरोनामुळे या जयंती उत्सवावर कोरोना निर्बंधाचे सावट होते. मात्र यावर्षी महाराष्ट्र कोरोनामुक्त असल्याने सर्व नियम शिथिल झाले आहेत. त्यामुळे नांदुऱ्यात हनुमान जयंतीचा हा उत्सव थाटामाटात साजरा होताना पाहायला मिळाला. पुरुषोत्तम भातुरकर, विदर्भ न्यूज, नांदुरा.